नंदुरबार जिल्ह्यातील शासकीय ठेकेदार सध्या गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. सार्वजनिक बांधकाम, आदिवासी विकास, जलजीवन मिशन, ग्रामविकास, नगरविकास, जलसंधारण आणि जिल्हा नियोजन समितीमार्फत काढलेल्या कामांची सुमारे बारा हजार पाचशे कोटी रुपयांची देयके जून दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत प्रलंबित आहेत. शासनाने मोठ्या प्रमाणावर कामे मंजूर केली असली तरी अपुरा निधी उपलब्ध झाल्याने ठेकेदार अडचणीत आले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून देयके मिळत नसल्याने ठेकेदारांचे व्यवसाय ठप्प होण्याच्या मार्गावर आहेत. याचा परिणाम मजूर, तांत्रिक कर्मचारी, पुरवठादार, पेट्रोल पंप चालक आणि बँक कर्जदारांवर झाला आहे. आर्थिक ताणामुळे अनेक उद्योगांवर उपासमारीची वेळ येण्याची भीती आहे. नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स वेलफेअर असोसिएशनने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तातडीने निधी उपलब्ध करण्याची मागणी केली आहे. निधी लवकर मिळाला नाही तर सर्व विकास कामे थांबतील आणि ठेकेदारांना साखळी उपोषण किंवा काम बंद आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा असोसिएशनने दिला आहे. तसेच या संकटामुळे ठेकेदारांमध्ये आत्महत्येसारख्या टोकाच्या घटनांची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. ठेकेदारांनी शासनाकडे त्वरित निधी वितरणाची मागणी केली असून याबाबत प्रशासन काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतरत्र बांधकाम विभाग जिथं कॉन्ट्रॅक्टर या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टर बंधू काम करतात, पण गेल्या तीन वर्षा ते पाच वर्षापासून शासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरांना वेळोवेळी मिळणारे देयक मिळाला नसल्यामुळे त्याच्यावर असलेला कर्जाचा बोजा इतका वाढत गेला तर बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी जे भाकीत केलं होतं की ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या होतात तसा एक दिवस ठेकेदारांची आत्महत्या होईल. त्याची सुरुवात आमचा तरुण मित्र हर्षल याने स्वतःचा जीव गमावला फक्त आणि फक्त शासनाचा नाकर्तेपणामुळे आणि आर्थिक अनियमिततामुळे. शासनाने बाकीच्या ठिकाणी इतर महाराष्ट्रीय खुश आणि आनंद व्यक्त करून स्वतःचा राजकीय पोळी भाजली, परंतु त्याचा आमचा ठेकेदारी मंडळीचा ज्या पद्धतीने बळी घेण्यात आला त्याचा हा पहिला प्रतीक बळी म्हणून येऊन गेला आहे. भविष्यात शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा व येणाऱ्या काळात परत कोणी हर्षल तयार होणार नाही याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. तरी अशा नाकर्ते शासनाचा आम्ही नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे निषेध करतो.